नमस्कार मित्रांनो, MK Star Mahesh vlog एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे ना भात झोडणी ती आज सुरू करायची आहे. म्हणजे थोडं भात आहे ते झोडायचं आहे. जी झोडायची मशीन आहे ना, ते मशीनची माहिती पण देणार आहे. तर तुम्हाला पुढे दाखवतो, बघत राहा माझ्या व्हिडिओला. तर चला. तर मित्रांनो, ही मशीन, या मशीनवर दोन माणसं आरामात भात झोडू शकतात. बघा, बघून घ्या.
तर मित्रांनो, आता बघा, आता चारी बाजूला काहीच नाही आहे. तुम्हाला दाखवतो. हे व्हील आहे, जे भात झोडतंय ते. हे बघा, दात आहेत. तुम्हाला बंद झाल्यावर पण दाखवतो, थांबा आता. पहिला तुम्हाला प्रोसेस दाखवतो मशीनची. हे पायंडल आहे आणि इथं आहे चेन सॉकेट. हा चेन सॉकेट आहे आणि चेन आहे. इथून त्याला सेटिंग आहे पायंडलला. बघा, हे बघा, असा जसा पायंडल मारला तसा हे पुढं पुढं जात आहे. इथं बेरिंग लावलंय, इथं पण बेरिंग लावलंय. नाही, भात बघा, हे झोडलं आम्ही भात आता थोडं, जास्त नाही, थोडंच झोडलं, पण हे बघा एवढं. त्याचा पेंढा निघाला, तो तिथं ठेवलाय पेंढा. नाही, पावली, पावली बोलतात त्याला, छोटी छोटी असते. ह्याला दाणे बघा, एक दाणा नाही दिसणार तुम्हाला. हे बघा, एकदम क्लिअर. 5 सेकंड पण नाही लागत साफ व्हायला, एवढी भारी. या मशीन आहे ना, मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, पण बऱ्याच महाग आहेत त्या. कमसे कम 15,000, 20,000, जशी घेतली तशी साईज साईज आहेत अलग अलग. पण ही मशीन माझी 20 वर्षापूर्वी अगोदरची आहे, ती जुनी.
याला कम से कम 20 वर्ष झाली असेल तेव्हा घेतलेली. ती अजून पण एकदम व्यवस्थित आहे, त्याला काय नुकसान नाही झालेला. हे बघा, आता बंद झाल्यावर दाखवतो. हे बघा, हे दात थोडं ना खिरलं त्याचं. हे बघा, हे धार झाले त्याला. त्याचं दात पहिल्याला असतात ना, हे असे असतात. हे बघा, हे स्टार्टिंगचा दात आहे आणि हे आताचं. एवढं वर्षी ती गोल गोल सगळा थोडा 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 हे होत जात आहे. हे बघा, हे हा याला साईडला आहे तो जुना आहे, असे पाहिजेत. पण आता त्याला धार बनलंय, तलवारीसारखं झालंय ते बघा.
या काय करू, झाडू मारू, जमा करू ना?
हा, ते असं जमा कर. तर आता भात झोडून झाला थोडाच, म्हणजे जास्त नव्हता, कम से कम 10-12 भारे होतं, ते झोडला आम्ही. आता शेतामध्ये जायचं आहे परत. तर बघा, हे मशीन तर तुम्हाला दाखवलं डिटेल. आणि बिना लाईटची आहे, लाईट बीटची गरज नाही, शेतावर कुठे पण घेऊन जा. आणि वजनात हलकी पण आहे, दोन माणसात आरामात जात आहे. हे बघा. आता चला, आता झाला आपला, शेतामध्ये बघूया ना. पांडू बघाला. Hi guys.
या तसाच भरून ठेवता का?
मग अजून
हाय गाईज सांग ना आया. हाय गाईज असं सांग ना. माझा थोबडा नका म्हणू.
सगळ्या बघा, सगळे. एक, दोन, तीन, चार, पाच.
सबस्क्राईब काय?
हे भाताचा पेंडा नाकात गेला. चला, आता आपण जाऊया. शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. Bye bye. तर मित्रांनो, हा व्हिडिओ माझा बघितला असेल तर एक छोटीशी कमेंट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. टाटा, bye bye.